श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं की प्रकृती स्वभाव मनुष्याला कसं कर्म करायला होते. मनुष्याची इच्छा नसते कर्म करण्याची, तरीसुद्धा आपल्या स्वभावानुसार आपल्या प्रकृतीनुसार मनुष्य त्या कर्मामध्ये ओढला जातो आणि मनुष्य कर्म करतो. हे आपण अगोदरच्या सत्रात पाहिलेलं आहे. मनुष्याला कर्म केल्या वाचून एक क्षणभरसुद्धा मनुष्याचा वेळ जात नाही आहे, दिवस जात नाही आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात प्रत्येक मनुष्याने कर्म करायलाच पाहिजे. आता आणखीन पुढे श्रीकृष्ण महाराज काय सांगतात बघा. नियतं कुरु कर्मत्वं कर्म जायो हे कर्मणः. नियतं कुरु कर्मत्वं कर्म जायो हे कर्मणः शरीरयात्रापि च ते प्रसिद्धेत अकर्मणः. शरीरयात्रापि च ते प्रसिद्धेत अकर्मणः. म्हणजे श्रीकृष्ण महाराज काय सांगतात, <clears throat> नियतं कुरु कर्मत्वं म्हणजे नियत कर्म, नेहमी करणारे कर्म, आपले कर्तव्य कर्म हे केलेच पाहिजेत. कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे एखादा मनुष्य कर्म करत नाही त्यापेक्षा एखादा मनुष्य कर्म करतो ते कर्म श्रेष्ठ आहे. आणखीन काय म्हणतात, शरीर यात्रापीच ते म्हणजे शरीराची यात्रा ही पण साध्य होणार नाही, शरीर पण नीट राहणार नाही, कर्म केलेच पाहिजेच असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. आता शरीर यात्रापी असं म्हणलेलं आहे, त्याचा थोडा विस्तार नंतर करू. याच्या अगोदर आपण पाहू मनुष्य कर्म का करत नाही, कर्म न करण्याचे कारण काय. तर आध्यात्मिक दृष्टीनं पाहिलं, आध्यात्मिक एक मनुष्य आहे, तो मनुष्य काय, तो मनुष्य पाप पुण्यासाठी पाप पुण्याला भीत नाही. कर्म केल्यानंतर कोणतंही कर्म करा त्याचे फळ मिळते आणि ते फळ म्हणजे काय, पाप किंवा पुण्य. पाप असेल तर दुःख भोगावं लागतं, पुण्य असेल तर सुख भोगावं लागतं. आध्यात्मिक मनुष्य आहे त्याला काय वाटतं की पाप पुण्य आहे ठीक आहे, परंतु त्यांना जास्त भीती असते कर्माच्या बंधनाची. म्हणजे मी या कर्माच्या बंधनात अडकून पडेल असं आध्यात्मिक मनुष्याला वाटतं. एक वेळेस या कर्माच्या बंधनात पडलं तर मोक्षप्राप्ती फार कठीण आहे असं आध्यात्मिक मनुष्य समजतो. परंतु सर्वसाधारण संसारिक मनुष्य काय, त्याला कर्माच्या बंधनाची काही काळजी नसते. कर्मबंधन वगैरे तेवढं काही त्यांना समजत नाही आहे, परंतु त्यांना पाप पुण्य समजतं. पाप केलं की दुःख भोगावं लागतं, पुण्य केलं तर सुख भोगावं लागतं, हे सर्वसाधारण मनुष्याला समजतं. मग ते काय करतात सर्वसाधारण मनुष्य की कर्म झालं की पाप होतं, बंधन होतं, मग याच्यासाठी कर्म करूच नाही. कर्मच नाही केलं समजा तर पापही लागणार नाही, पुण्यही लागणार नाही, वाईटही कर्म होणार नाही, चांगलेही कर्म होणार नाही. आता असं हे सर्वसाधारण मनुष्य त्यांची समजूत असते. आणखीन काही मनुष्य काय करतात की ते कर्म झालं, काहीतरी वाईट कर्म झालं, मग शिक्षा भोगावी लागते, दंड भोगावा लागतं. आता संसारामध्ये काही शिक्षा झाली तर पोलीस आपणाला पकडून घेऊन जातात, कोर्टामध्ये शिक्षा होते. मग तिच्यासाठी ही एक भीती असते आणि ह्या भीतीपोटी मनुष्य कर्म करण्याचं टाळतो. कर्मच नाही केलं तर चुका होणार नाहीत, दंड होणार नाही, शिक्षा होणार नाही. आता काही ठिकाणी आपण पाहिले नोकरदार वर्ग जो आहे तो नोकरदार वर्ग काय करतो की कर्म केलं तर काहीतरी चुका होतात, मग चूक झाली तिची चौकशी होणार, खात्यामार्फत चौकशी होणार, मग ते कर्मच करू नये अशी एक भावना नोकरदार वर्गामध्ये असते. आता माझा अनुभव सांगतो. काकरापारामध्ये असताना आमचे एक साहेब होते, ते फार चांगले, ते कर्मयोगीच होते. ते काय म्हणायचे, कर्म करा तुम्ही, कर्म केल्याशिवाय गत्यंतर नाही, चुका तर होणार, कर्म केला तर चुका होणार, तिची तुम्ही काळजी करू नका, परंतु चूक झाली तर ती चूक का झाली याचा विचार करायचा, याचा रिव्ह्यू करायचा आणि ती चूक दुसऱ्या वेळेस होणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणून ते काय म्हणायचे नेहमी की तुम्ही कर्म करा, काम करा, काम करणारा मनुष्य चुकू शकतो, न काम करणारा मनुष्य चुकू शकत नाही. कर्म करायचं, कार्य करायचं, कार्य केल्याशिवाय काही प्रोजेक्ट तयार होणार नाही. कर्म करा, जरी तुमच्या हातून चूक झाली तर असं असतं बघा की कोणतंही डिपार्टमेंट हे ज्यावेळेस चौकशी करतं त्यावेळेस काही चूक झाली, चौकशी झाली, तर त्याचा उद्देश काय असतो की यांनी जाणून बुजून चूक केली का काम करता करता चूक झाली, हा महत्त्वाचा पॉईंट बघितला जातो. जर तुमचे काम करत असताना चूक झाली तर डिपार्टमेंट काहीच ॲक्शन घेत नाही. हा माझा अनुभव आहे, आमचे साहेब पण म्हणायचे. परंतु जाणून बुजून चूक करू नका. आणि एक वेळेस चूक झाली समजा, तर मग ती चूक परत होणार नाही याची काळजी घ्या. आणि ते म्हणायचे चूक झाली शिकायला मिळतं. ज्यावेळेस तुम्ही ती ॲक्शन किंवा ते काम तुम्ही परत रिव्ह्यू करता आणि बघता की ही चूक कशामुळे झाली, तर त्याच्यामुळे बरंच काही शिकायला मिळतं. प्रोसिजर रॉंग आहे का, आणखीन काही रॉंग आहे, की हात्यारे रॉंग होते की आणखीन काय होतं, याचा रिव्ह्यू केला जातो, तर शिकायला फार मिळतं. आता याच्यामध्ये इलेक्ट्रिकल बल्ब याचा शोध थॉमस एडिसननं लावला. हे मोठे शास्त्रज्ञ होते थॉमस एडिसन. त्यांनी आपण हा जो बल्ब पाहतो तो त्या बल्बाचं संशोधन ते थॉमस एडिसननं केलं. त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले त्यावेळेस, प्रत्येक प्रयत्न असफल व्हायचा, काही ना काही चूक व्हायची, परंतु त्यांनी सोडलं नाही, संशोधन काही सोडलं नाही. कित्येक वेळेस प्रयत्न केल्यानंतर, कित्येक वेळेस असफलता मिळाल्यानंतर मग शेवटी त्यांना यश प्राप्त झालं. हा इलेक्ट्रिक बल्ब थॉमस एडिसननं संशोधन करून लावलेला आहे. सांगायचा उद्देश असा की चूक झाली म्हणून आपण काय थांबू नये. चुका होता, त्या चुकातून शिकायचं, कशामुळे चूक झाली ती. तर आता असं आहे की सर्वसाधारण उदाहरण, कोणी म्हणेल की मी पडेल म्हणून चालणारच नाही. चाललं तरच मनुष्य पडू शकतो, बसल्यानंतर मनुष्य कसा पडणार? तर चाललं तरच मनुष्य पडतो. तर याचा अर्थ असा नाही की चालायचं सोडून द्यावं. मनुष्यांना चालायलाच पाहिजे, कर्म करायलाच पाहिजे. बरेच अधिकारी, सरकारी अधिकारी किंवा आणखीन अधिकारी, मोठमोठे अधिकारी निर्णयच घेत नाहीत, कारण त्यांना फार भीती असते. समजा माझा निर्णय चुकला आणि डिपार्टमेंटल इन्क्वायरी झाली, तर अशा भीतीमुळे बरेच अधिकारी निर्णयच घेत नाहीत. कित्येक मंत्रीसुद्धा तुम्ही पहा, कित्येक मंत्री ते निर्णयच घेत नाहीत, फायली पडून असतात त्यांच्या टेबलावरती, कारण काही निर्णय घेतला आणि काही चूक झाली तर बदनामी होते.
समाजामध्ये पण होते आणि खात्यामध्ये सुद्धा होते. म्हणून कित्येकजण कर्म करायचा धाडस करत नाही, निर्णय घेत नाही, डिसिजन घेत नाही. आणि बरेच जण आहेत निर्णय घेतात. म्हणून श्रीकृष्ण महाराज काय सांगतात की बाबा नो, कर्म न करण्यापेक्षा कर्म करणं कितीतरी श्रेष्ठ आहे. आणखीन ते पुढे काय म्हणतात, शरीर यात्रापी. कर्म जर नाही केलं, मनुष्याने कर्म नाही केलं तर मनुष्याची ही शरीराची यात्रा जी आहे किंवा हे शरीर आहे ते ठीक राहणार नाही. दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत की तुम्ही जर कर्म नाही केलात, कोणतंही कार्य नाही केलात तर मग खाण्यापिण्याची व्यवस्था काय? कमाईच नाही केली तर खायला मिळणार नाही, प्यायला मिळणार नाही, आपल्या कुटुंबाचं भरणपोषण होणार नाही, तर शरीराचा निर्वाहसुद्धा होणार नाही. म्हणून हे कर्म केलंच पाहिजे. आणि दुसरा आध्यात्मिक अर्थ याचा असा आहे, शरीर यात्रा, शरीराची यात्रा. शरीराची यात्रा म्हणजे जन्मापासून ते मरणापर्यंत, याला शरीर यात्रा म्हणतात. ही शरीर यात्रा चांगली व्हावी, सुखकर व्हावी म्हणून कर्म केलंच पाहिजे. आणि अध्यात्मामध्ये जर खोलात गेलात तर हे शरीर जे मला मिळालेलं आहे कशासाठी मिळालेलं आहे? शरीर भगवंत आपल्याला शरीर दिलं, कशासाठी दिलं? अध्यात्म काय सांगतं, शास्त्र काय सांगतं? शरीराचा आपला जो जन्म झालेला आहे, आपण शरीर धारण केलेलं आहे, याचा मुख्य हेतू हा आहे की आपण भगवंताला प्राप्त करावं, भगवंतापर्यंत आपण जावं. त्यासाठी ही काही साधना करायला पाहिजेत, कर्म करायला पाहिजेत, तेव्हाच आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून ही शरीर यात्रा म्हणजे शरीराचा निर्वाह तर आहेच आहे, तर शरीर यात्रा आपण सुकर व्हावी असा हेतू आहे. असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, तू जर कर्म नाही केलास तर तुझं शरीर यात्रा ठीक राहणार नाही. म्हणून कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे हे श्रेष्ठ आहे. जरी चुका झाल्या तरीसुद्धा कर्म करायला पाहिजे. याच्यात आणखीन एक येतं की मनुष्य जर कर्म नाही केला, आता चांगल्या प्रकारचं जेव्हा आपण कर्म म्हणतो त्यावेळेस चांगल्या प्रकारचंच कर्म समजावं, निषिद्ध कर्म समजू नये. जेव्हा आपण कर्म करतो त्यावेळेस काय होतं, <clears throat> की मन आपल्या ताब्यात राहतं, मन इकडे तिकडे म्हणजे पळत नाही, दुसरा विचार करत नाही. समजा आपण काही कर्म नाही केले, मग काय होतं की मन जे आहे, मन केव्हाही स्वस्थ बसत नाही. मन शरीराला हे जे पंचज्ञानेंद्रिय जे आहेत, पंच कर्मेंद्रिय आहेत, हे मन त्याला कामाला लावतं आणि काहीतरी कर्म करायला लावतं. मग होतं काय की चांगलं कर्म सोडून मनुष्य वाईट कर्म करतो. आता काय होतं, ज्यावेळेस आपण कर्म करत नाही, खाली बसतो, खाली बसू शकत नाही. मनुष्य हा कर्म करतच असतो, खाली बसू शकत नाही. मनात विचार येतात, मन चिंतन करत राहतं, काहीतरी कर्म करतो मनुष्य. आता इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, empty mind is devil's workshop, म्हणजे खाली बुद्धी शैतान का घर. म्हणजे आपण काही कर्म केलं नाही, मनात काही विचार नाही, तर काय होतं की मनात वाईट विचार येतात, नकारात्मक विचार येतात आणि <clears throat> वाईट विचार मनात आल्यानंतर मनुष्य काय करतो, केव्हाही जे कर्म करतो तो अगोदर विचार करतो आणि त्या विचारानुसार कर्म करतो. जर आपल्या मनामध्ये वाईट कर्म आले, वाईट विचार आले, वाईट कर्म करण्याचे विचार आले, तर मनुष्य वाईट कर्माला जातो. म्हणून मनुष्याने सतत चांगलं कर्म करत राहावं, म्हणजे मन खाली राहणार नाही, मन दुसरा विचार करणार नाही, वाईट विचार करणार नाही, चांगला विचार करेल आणि चांगल्या कर्मामध्ये त्याचं मन, त्याची बुद्धी गुंतून राहतील. आता काय, भगवंतानी देवानी 84 लाख योनी निर्माण केले असं शास्त्र सांगतं. म्हणजे आपल्यासारखे जीव जे आहेत 84 लाख आहेत, जे जिवंत आहेत जीवजंतू ते 84 लाख आहेत. या 84 लक्ष योनीमध्ये फक्त आणि फक्त मनुष्याला भगवंतानी दोन गोष्टी दिलेल्या आहेत, स्वतंत्रता दिलेली आहे दोन गोष्टीमध्ये. दोन गोष्टी म्हणजे कोणत्या? पहिलं, विचार करण्याची स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि विचार प्रमाणे कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे. बघा मी काय सांगतो, थोडं लक्ष देऊन ऐका. या 84 लक्ष योनीमध्ये फक्त मनुष्य योनी असे आहे की भगवंतानी एवढी कृपा केलेली आहे मनुष्यावरती की दोन गोष्टीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. विचार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि विचाराप्रमाणे कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे. पण आणखीन एक सांगितलं भगवंतानी, तुला हे दोन स्वातंत्र्य आहेत, परंतु जशा प्रकारे कर्म करशील त्या प्रकारचं कर्माचं फळसुद्धा तुला भोगावं लागेल. नुसता स्वातंत्र्य नाही, त्याचं जे जे कर्म करशील त्याचं जे फळ आहे ते पण तुला भोगावं लागेल. आता बाकीचे जे प्राणी आहेत त्यांना स्वातंत्र्य नाही, विचार करण्याचं स्वातंत्र्य पण नाही आणि कर्म करण्याचं पण स्वातंत्र्य नाही. आता बघा, गाढव आहे, बैल आहे, घोडा आहे, ते कर्म करतात, असं नाही की ते कर्म करत नाहीत, परंतु कोणतं कर्म करावं, केव्हा कर्म करावं याचं स्वातंत्र्य नाही. फक्त मानवाला हे स्वातंत्र्य दिलेलं आहे. ही फार मोठी देणगी आहे. तर प्रत्येक मनुष्याने याचा फायदा घ्यावा. ही फार मोठी देणगी आहे. पहिल्या प्रथम तर आपलं मानव शरीर मिळालेलं ही फार मोठी देणगी आहे आणि त्यामध्ये त्या मानवाला जे भगवंताने दोन स्वातंत्र्य दिलेलं आहे ते फार मोलाचे आहेत. विचार आणि कर्म करण्याचं स्वातंत्र्य हे दुसऱ्या कोणत्याच योनीमध्ये नाही. तर याचा मनुष्याने चांगल्या प्रकारे वापर करावा. <clears throat> आता विचार आणि वाणी आणि वर्तन असा क्रम असतो. इच्छा निर्माण होते, विचार करतो मनुष्य, मग त्याचं रूपांतर वाणीमध्ये सुद्धा होतं आणि वर्तनामध्ये होतं. मग हे वर्तन नेहमी चांगलं असावं आणि हे ज्यावेळेस करत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी की जे काही मी वर्तन करेल तिच्यानं पहिल्या प्रथम माझं नुकसान होणार नाही. प्रत्येकानं पाहावं की मी जे काही कर्म करतो त्या कर्मामुळे माझं स्वतःचं पहिल्या प्रथम नुकसान होणार नाही, नंतर कुटुंबाचं नुकसान होणार नाही, समाजाचं नुकसान होणार नाही आणि देशाचं नुकसान होणार नाही. याचा अवश्य विचार करावा. झाला तर फायदा व्हावा, तर या गोष्टीचा विचार करावा. आता काय होतं बघा, भगवंतानी काय केलेलं आहे, मनुष्याला हे स्वातंत्र्य दिलं. जर आपण वाईट कर्म केलं तर भगवंत नाराज होतो. अरे, मी या मनुष्याला एवढं स्वातंत्र्य दिलं, कर्म करण्याचं स्वातंत्र्य दिलं, विचार करण्याचं दिलं, परंतु यांनी याचा दुरुपयोग केला आणि वाईट कर्म करू लागला. स्वातंत्र्य असल्यामुळे, विचार करण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळे, कर्म करण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळे मनुष्य वाईट पण कर्म करू शकतो. तर भगवंताला काय वाटतं की या मानवाला एवढ्या 84 लक्ष योनीमध्ये फक्त या मानवाला मी हे स्वातंत्र्य दिलं आणि या स्वातंत्र्याचा हा मनुष्य दुरुपयोग करून घेतो, म्हणून भगवंताला फार वाईट वाटतं. म्हणून प्रत्येकाने विचार करावा की मी जे काही कर्म करतो त्यामुळं भगवंत नाराज तर होणार नाही ना, भगवंत ला चांगलं वाटावं, भगवंताला वाटावं की खरंच मी या मानवाला हे स्वातंत्र्य देऊन चूक केली नाही, हा चांगलं कर्म करतो, वाईट कर्म करत नाही, याचा आपण विचार करावा. हे थोडक्यात मी सांगितलेलं आहे. आता काय झालं की श्रीकृष्ण महाराज म्हणतात निष्काम कर्म कर, म्हणजे कामना रहित, कोणती कामना ठेवू नको आणि त्याप्रमाणे कर्म कर. मग अर्जुन म्हणतो, देवा तू म्हणतोस की काही कामना न करता कर्म कर. आता आम्ही काय आहोत? संसारिक मनुष्य आहोत. संसारिक मनुष्याला ही कामना असणारच नाही, कामनाच नाही, काही काही इच्छाच नाही, तर मग कर्म कशाला करायचं? हे संसारिक मनुष्य, आम्ही संसारिक मनुष्य आहोत, आम्ही काही साधू नाही, संत नाही आहे ना, सरासरी संसारिक मनुष्य आहोत. संसारिक मनुष्य हे काहीतरी इच्छा ठेवून, काहीतरी फळाची इच्छा ठेवून कर्म करतो. निष्काम कर्म होणार नाही आमच्या हातून. मग असं कसं जमायचं? निष्काम कर्म कर म्हणतोस, संसारिक मनुष्याला फार अवघड गोष्ट आहे. तर भगवंत देव काय म्हणतात बघ म्हणे, तुझं म्हणणं बरोबर आहे, संसारिक मनुष्य हा संसारामध्ये गुंतलेला असतो, त्याची काहीतरी ना काही इच्छा असते आणि त्या इच्छेनुसार तो कर्म करत असतो. निष्काम कर्म करणं संसारिक मनुष्याला कठीण जातं. मग असं कर तू म्हणे, तू माझ्यासाठी कर्म कर. आतापर्यंत तू का करत होतास? तुझ्यासाठी कर्म करत होतास. सकाम कर्म का असेना, पण ते सकाम कर्म माझ्यासाठी करत जा, म्हणजे तिच्यामध्ये तू लिप्त होत नाहीस. तू जर हे कर्म माझ्यासाठी केलास, तुझ्यासाठी न करता माझ्यासाठी जर कर्म केलास तर हे कर्म तुला बंधन करणार नाही. म्हणजे आता काय म्हणतात की कर्म केल्यानंतर कर्मात बांधला जातो मनुष्य. मग इथं देव काय म्हणतात की सकाम कर्म कर, काही चिंता नाही आहे, तुझी इच्छा ठेवून कर्म कर, परंतु ते कर्म माझ्यासाठी कर. हा गूढ गोपनीय गोष्ट श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत की फार मोठी गोष्ट आहे ही. आता लवकर समजणार नाही आपणाला, परंतु हळूहळू समजेल की संसारिक मनुष्यानं सकाम कर्म करावं चालेल, परंतु ते कर्म तुझ्यासाठी न करता माझ्यासाठी कर, म्हणजे बंधन तुला होणार नाही, त्या कर्माचं बंधन लागणार नाही. आता एवढी गोष्ट एवढीच सांगतो. आता पुढे याचा नंतर सविस्तर विस्तार करू आपण. आता देव पुढे काय म्हणतात हे आपण आता पाहू. आता ह्या हिच्यापर्यंत देव पुढे म्हणतात, तस्मात् असक्ता सततम कार्यकर्म समाचर. तस्मात् असक्ता सततम कार्यकर्म समाचर, असक्तो हे चर कर्मणा परमाप्नोती पुरुषः. म्हणजे अनासक्त होऊन कर्तव्य म्हणून सतत चांगल्या प्रकारे कर्म कर, असे कर्म करणारा मोक्षपदाला प्राप्त होतो. म्हणजे असक्त मनुष्य मोक्षपदाला प्राप्त होतो. तर ह्याचा सविस्तर विस्तार आता पुढच्या सत्रात करू. हे सत्र इथंच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.